ये सांगोला येथे वीरशव बहुद्देशीय सामाजिक संस्थेला दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये मी राहुल पाटणे आम्ही सांगोले येथील सर्व वीरशिव लिंगायत समाज आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपोषणाकरिता आलेला आहे एकवीस हजार दोन हजार एकवीस बावीस वैशिष्ट्यपूर्ण योजने निधी अंतर्गत वीरशिव लिंगायत समाजासाठी शिवाजी चौक सिटी सर्व्हे नंबर सतराशे एकोणतीस येथे बहुद्देशीय सभागृह बांधकाम कामाचा प्रस्ताव मंजूर असून पैश निधी त्याला पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर आहे सदर कामाची पाच चार पाच दोन हजार तेवीस रोजी प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाल्यानंतर प्रशासनाच्या काही तांत्रिक अडचणींमुळे आणि वैशिष्ट्य समाजाच्या तक्रारी मुळे ते काम आज ताब्यात मुख्याधिकारी आणि नगर परिषद प्रशासनाच्या हालजारी बंद राहिलेलं आहे आणि ते सभागृहाचं काम निधी परत जाण्याच्या जा अगोदर पूर्ण करावं या मागणी करता आम्ही इथे उपोषणाचं बसलेलं आहे कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे जिल्हा प्रशासन अधिकाऱ्यांना निवेदन आहे सीओ साहेबांशी सातत्यानं पत्र व्यवहार केलेला आहे स्थानिक आमदार माजी आमदारांशी पत्र व्यवहार झालेला आहे नाही पूर्णपणे मुख्याधिकाऱ्याच्या हातात काम आहे मुख्याधिकारी याच्यासाठी वेळ काढत आहे वेळ काढून नगरपालिकेच्या कब्जे वहिवाटीत नगरपालिकेच्या अध्यक्षाच्या नावाने सिटी सर्वेचा उतारा निघतोय आणि तोच उतारा घेऊन त्यांनी एकवीस बावीस मधला प्रस्ताव तयार करून पंचाळीस लाख रुपये पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी घेतलेला आहे नगर परिषदेला निधी मिळालेला आहे वैशिष्ट्यपूर्ण पूर्ण योजना फंडामधून पूर्ण आहे मुस्लिम समाज किती जागा उर्दू शाळेची होती त्या ठिकाणी शैक्षणिक धोरण असताना तुम्ही दुसऱ्या समाजाला ती जागा का देत आहे पण मूळ विषय असा आहे की उर्दू शाळेची जिल्हा परिषदेच्या अंत्येखित असलेली शाळा सध्या सुस्थितीमध्ये भोपळे रोड येथे चालू आहे आमचा प्रस्ताव मंजूर होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाल्यानंतर त्यांनी जागेची मागणी करायला लागली जागेची मागणी करत नाहीयेत आमचं काम थांबवायला त्यांचं विरोध करता लिंगायत नावाने समाजेला नगरपालिकेच्या नावाची आहे लिंगायत समाजाच्या बहुउद्देशीय सभागृहासाठी ती जागा वैशिष्ट्यपूर्ण निधी मधनं प्रस्तावित करून तिथे सभागृहाला मंजूर केलेली आहे ऑलरेडी नगरपालिकेने घेतलेली आहे मंजूर झालेले हो हो ठीक आहे धन्यवाद आज सोलापूर येथे पूनम गेटला जिल्हाधिकारी गेटला सांगोल्याचे वीर शेव समाजाच्या वतीनं उपोषण सुरू आहे मला दोन हजार एकवीस पासून समाज लढते आणि तिथे निधी पण मिळालेला आहे परंतु दोन हजार एकवीस बावीस आज पंचवीस आहे परंतु हे पूर्ण उद्घाटन पण व्हायला पाहिजे होत नाही मला आपण आमदार म्हणून ह्याच्याकडे कशापर्यंत पाहता नाही मला कालच सांगितले की उपोषणला बसणार आहे तुम्ही सोलापूरला तुम्ही येऊन उपोषणला भेट द्या मी आता शिवनशी बोललो शिवन ना बोललोय की बाबा त्या जागेवर तुम्ही वर्क ऑर्डर दिलेला आहे मी त्यानंतर वर्क ऑर्डर देऊन तुम्ही तिथं लाईन आउट करून दिलेला आहे नंतर ना कुठल्या तरी आपल्या समाजाने येऊन तिथं जागा तिथं बांधकाम करू नका ती जागेवर पूर्वी उर्दू शाळेचा प्रस्ताव होता ती शाळा दुसरीकडे गेलेली आहे आणि त्या जागेचं मालक शासन आहे आणि मा नगरपालिका मालक असल्यामुळे नगरपालिकेने वर्क ऑर्डर दिल्यावर आणि दुसऱ्याने अडवायचा काही संबंधच का नाही ना कारण आणि शासनाचं निधी त्याला मंजुरी आहे मला असं वाटतं की कुठेतरी या शिव श्यू, शिव असू दे किंवा सरकारी अधिकाऱ्यांचं वेळ काढू पण आहे आपण त्या जे ज्याला कला वर्क ऑर्डर दिलाय त्याला पोट पोलीस प्रोटेक्शन देऊन त्यांनी काम चालू करायला पाहिजे होतं आतापर्यंत पण आतापर्यंत न करता विनाकारण एखाद्या जा समाजाला टार्गेट करून त्यांना बांधून द्यायचं नाही आणि तिथंच समोरच त्या जागेच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्या सम त्या, त्या लोकांनी नाहरकाचं यांना पत्र पण दिलेलं आहे लेखी दिलेलं ले। आहे दिले ले। दिले ले की बाबा बांधू शकता तुम्ही बांधकाम करा म्हणून पण आता मात्र असं पेच निर्माण मुद्दामून करून मी आत्ताच आपल्या प्रशासक विना पवार मॅडमलाही बोललं ते म्हणाले की मी एक पंधरा वीस मिनिटात येतो आणि ह्या प्रश्न व्हायला पाहिजे हे बांधकामच व्हायला पाहिजे तिथे जागेवर मला असं वाटतं की प्रशासनने याच्यावर पूर्णपणे प्रशासनाची जबाबदारी आहे आणि त्यांनी बंदोबस्त देऊन हे काम करायला पाहिजे विनाकारण या वीर समाजाला आपण पालकमंत्र्याकडे जावा किंवा जिल्हाधिकारीकडे जावा उपोषणला बसावा हा मार्ग चांगला नाही आहे कारण एखादा लहान समाज असला तर त्याला मुद्दामूनच त्याची आपण पिळवणूक करणं या शासनाचं काम नाही आहे आपण सगळ्या मी पुन्हा एकदा शासनाला सांगू इच्छितो की या जागेवर ज्या जागेवर मंजुरी दिल्या ज्या जागेवर वर्कआउट झाल्या तिथंच बहुउद्देशीय समाज हे व्हायला पाहिजे आणि या समाजाला मिळाला पाहिजे